राजकारणात अनेक चढउतार पाहिले आहेत लोकसभेत चांगले काम असतानाही आधी आजी मग माजी झालं मात्र प्रत्येक प्रसंगात मी संधी शोधली कधीही मोकळा बसलो नाही असं सांगत माजी खासदार डॉक्टर सुजय पाटलांनी आपल्या खास शैलीतून विरोधकांवर जोरदार टीका केली माझ्यासारख्या माणसाला मोकळं बसू देऊ नका कारण त्याचे परिणाम वाईट होतात ज्यांनी मला घरी बसवलं त्यांनाही नंतर मोकळं व्हावं लागेल असा टोला त्यांनी लगावला आहे शनिवारी सायंकाळी राहुरी तालुक्यातल्या ब्राह्मणी येथे आयोजित डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र अहिल्यानगर आणि ब्राह्मणी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांग आणि गरजू लाभार्थ्यांना मोफत सहाय्यक साधनांचं वाटप करण्यात आलं तसंच विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झाल अध्यक्षस्थानी बाळकृष्ण बाणकर होते व्यासपीठावर सरपंच सुवर्णा सुरेश बानकर उपसरपंच महेंद्र तांबे अमोल भनगडे रवींद्र मसे किशोर बणे उत्तमराव मसे नामदेव ढोकणे विजय बानकर विक्रम तांबे आर आर तनपुरे धनंजय आढाव आशिष बिडगर युवराज गाढे उत्तमराव आढाव उत्तम खुळे बापूसाहेब वाघ अनिल आढाव आप्पासाहेब पवार निवृत्ती आढाव शरद पिरणे किशोर विटनोर गिरीराज तारडे अर्चना गायकवाड आशाताई वाकडे प्रियंका आंबेडकर अश्विनी बानकर आदी उपस्थित होते यावेळी सुरेश बनकर यांनी प्रस्ताविक केला स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी पाहिलेल्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी संकल्पनात्मक कार्यक्रम राबवण्यात येत असून त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या कामांना पुढे नेण्याचा निर्धार असल्याचं विखे पाटलांनी सांगितलं हा कार्यक्रम लोकांच्या जीवनामध्ये बदल करणारा कार्यक्रम जसं मी म्हटलो ना की कमी वयामध्ये मला फार पाहायला मिळालं आणि प्रत्येक घटलेल्या घटनेमधून मी संधी शोधली लोकसभेमध्ये काम चांगलं होतं माझं पण ठीक आहे काय हरकत नाही माझी झालो पण माझी झाल्यावर मी काय करू शकतो आज मला लोकांनी माझ्या जीवनामध्ये वेळ दिला मी खासदार नसलो तर मी काय केलं मी सहा महिन्यामध्ये या महाराष्ट्रातला सगळ्यात जिल्ह्यातला सगळ्यात मोठा कारखाना उभा केला आणि साडे दहा हजार टन प्रतिदिन गाळपचा कारखाना आज मी चालू शकतो मी मोकळा बसतो नाही उलट मी लोकांना म्हणतो माझ्यासारखा माणूस मोकळा बसू नका त्याचे परिणाम वाईट होता ज्या ज्या लोकांनी मला मोकळं बसवलं आज त्यांना पण मोकळं व्हावं लागलं त्यांनी मला बसू दिला असतं मी त्यांना हात लावला नसतो राजकारणामध्ये काही काही लोक पदावर बसलेले चांगले असतात म्हणजे ते शांत राहतात मोकळे ठेवले तर त्यांना मग उपद्रव सुचतो इकडे बोट लाव तिकडे बोट लाव तिकडे बोट लाव मतदान टाकतो तो काही दिसतोय तो, तो काही करू शकतो की तुमचा ऊस घेऊन जाऊ शकत नाही सामान मीच राहिलो उसाचं पेमेंट मला द्यायचंय दवाखान्यात आल्याने बिल मलाच माफ करायचंय हे माझं नशीब असं आहे की तुम्ही मला घरी बसवलं तरी मला तुमच्यासाठी पळावंच लागत त्यामुळे कशाला घरी ठेवत परत कुंकू लावून टाका एकदा परत आपण चाळीस वर्ष हे काम करत राहणार हे आपलं काम सत्ता येते जाते पण आजही माझी झाल्यावर देखील गावाचे सरपंच मलाच म्हणतात मला कोड रुपये कामाला द्या काय करायचं सांग मग माझी इच्छा राहते इथून पळून जावं राजकारण सोडून द्यावं राजकारणामध्ये आता आपलं काय राहिलं नाही धंदा पाणी पाहिला पाहिजे पण कधी कधी हा विचार करतो सुशे विखे असल्याने सगळ्या गोष्टी होतील असं माझं अजिबात म्हणणं नाही कोणी परमे कोणी परमेश्वर नाही शेवटी सगळे मनुष्य आहात आपण असल्याने काही फरक पडेल असं मी म्हणत नाही पण आपण नसल्याने सामाजिक समतोल सामाजिक सुरक्षितता ज्येष्ठ नागरिकांना न्याय गरीब माणसांना दावाखाना हे कोण देणार या विचारांनी रात्री झोप येत नाही म्हणून परत एकदा याच राजकीय जीवनामध्ये येऊन हे सामान वाटपाचा कार्यक्रम घ्यावाच लागला नाहीतर कोण करतोय अहो माणूस ग्रामपंचायतला जर पडला सरपंच पदाला तर महिनाभर सापडत नाही महिनाभर सोडा सहा महिने सापडत नाही आपण पडलो तिसऱ्या दिवशी कामाला लागलो कारण की त्या पदाचं महत्व माझ्या जीवनामध्ये काहीच नाही तुम्हाला सांगतो मला एवढं सगळं या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेमुळे घरात सत्ता पाहिली तुमच्यामुळं खासदार की घरात पाहिली तुमच्यामुळं केंद्रीय मंत्रीपद पाहिलं तुमच्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद पाहिलं चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये या जिल्ह्याच्या जनतेच्या आशीर्वादाने चाळीस वर्षामध्ये सुरेशराव एकदाही लाल दिवा परिवाराच्या घरातून बाहेर गेला नाही चाळीस वर्ष काय करायचं आपल्याला निवाण जीवन चालू आहे आपला प्रयत्न आहे की आपण गरिबांसाठी काय करू शकतो सर्वसामान्यांसाठी काय करू शकतो आणि हेच काम आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे स्वप्न केलेले साहेबांनी पाहिलं ते स्वप्न पूर्ण करायचं काम आज आपण करणार आहोत यावेळी बोलताना भाजपचे युवा जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले म्हणाले की ब्राह्मणी गावावर कर्डिले साहेबांचे विशेष प्रेम होते गावाच्या कोणत्याही कामासाठी त्यांनी कधीही नाही म्हटलं नाही भविष्यातही या गावाच्या विकासासाठी आम्ही कायम कटिबद्ध राहू जनतेने टाकलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही मिळालेले प्रेम मी आयुष्यभर लक्षात ठेवीन स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची सर्वात प्रिय असलेली गोष्ट म्हणजे जनतेमध्ये राहणं शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचणं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं त्यांच्याच विचारांवर चालत शेवटच्या श्वासापर्यंत अहोरात्र काम करत राहू असा शब्दही त्यांनी आणि आपला परिसर असू भविष्यातही मी आपल्याला विश्वास हा देतो की आपल्याला आजपर्यंत आपण कडिले साहेबांकडे आतापर्यंत या सोळा वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी मागितल्या ज्या ज्या गोष्टी आपण साहेबांना फोनवर किंवा घरी भेटून समक्ष भेटून ज्या ज्या सांगितल्या साहेबांचं ब्राह्मणी गावावरती अत्यंत घरातल्या गावापेक्षा जास्त प्रेम होतं आजपर्यंत मला आठवतोय की ब्राह्मणीतला कुठलाही विषय असला की साहेब कधीच कुठल्याही गोष्टीचा ब्राह्मणीतला व्यक्ती आला तर त्याला एखादा शब्द डावलायचा असं म्हणे मी कधीच पाहिलेलं नाही म्हणून शंभर टक्के आजपर्यंत कुठल्याच गोष्टींना आपल्याला नकार मिळालेला नाही भविष्यातही आता आदरणीय सुरेश दादांनी सांगितलं आणि आपण सगळ्यांनी ज्या ज्या गोष्टीच्या अपेक्षा साहेबांकडे ठेवलेली आहे त्या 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 गोष्टी सगळ्या मी आपल्याला शब्द आणि विश्वास देतो की आता साहेबांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे सुजय दादा एवढी मोठी मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी